नमस्कार, एकवीस डिसेंबरच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. निमगाव येथे ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या धडकेत बारा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. सावखेडा सीम येथे शेतात कापणी केलेली तूर ठेवली आहे, तुम्ही आग लावू नका अशा बोलण्याच्या रागातून तेहतीस वर्षीय महिलेला ठार मारण्याची धमकी. kingaon येथे आलेल्या गायरान येथील सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अज्ञाताने केले अपहरण, yawal police ठाण्यात गुन्हा दाखल. बोरावल येथील विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या चेअरमन तीन अपत्य असल्याने अपात्र. yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात निवेदन देत भूमिहीन आदिवासींना सबलीकरण योजनेअंतर्गत शेतजमीन तात्काळ वितरण करण्याची मागणी. आता रेशन दुकानातून मिळणार आयुष्यमान भारत कार्ड, yawal तहसील कार्यालयात दुकानदारांना दिले प्रशिक्षण. दहिगाव येथील हजरत गैबनशाह बाबा यांचा संदल शरीफ गुरुवारी तर शुक्रवारी उर्स शरीफ होणार साजरा. तर yawal येथील शेतकी संघाच्या सभागृहात गुरुवारी काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. निमगाव या गावाच्या जवळ ऊसाच्या दोन ट्रॉल्या भरून एक ट्रॅक्टर यावलकडून भुसावलकडे जात होते. या ट्रॅक्टरच्या धडकेत एक बारा वर्षीय शालेय विद्यार्थी हा जागीच ठार झाला. हा apghat वीस december रोजी सायंकाळी घडला असून मयत बालकाला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले व ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निमगाव तालुका yawal या गावाच्या जवळ भुसावळ रोडावर नयनसिंग खुपसिंग पाटील यांचे शेत आहे. या शेताजवळून यावलकडून भुसावळकडे दोन ट्रॉल्यामध्ये ऊस भरून ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस डी व्ही पंचवीस पस्तीस हे जात होते. दरम्यान या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीची धडक निमगाव या गावातील रहिवासी आनंद रघुनाथ सोनवणे वय बारा वर्ष या बालकाला लागली आणि त्यात तो जागीच ठार झाला. घटनास्थळावरून नागरिकांच्या मदतीने या बालकाला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. तेव्हा तातडीने पोलिसांना माहिती देण्यात आली आणि पोलिसांनी सदर ट्रॅक्टर ताब्यात घेतले आहे व ट्रॅक्टरचा चालक सोनू छोटू पारदे राहणार डोंडीकर तालुका चाळीसगाव याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. सदर ट्रॅक्टर घटनास्थळावरून yawal police ठाण्यात आणण्यात आले आहे. तर या प्रकरणी किरण फकीरा कोळी यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश सानप करीत आहे. मयत बालकावर yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर प्रशांत जावळे यांनी शवविच्छेदन केले आहे. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. हां. सावखेडा सीम येथील एका तेहतीस वर्षीय महिलेने चौघांना सांगितले की मी माझ्या शेतात तूर कापणी करून ठेवली आहे, तुम्ही तेव्हा तेथे आग लावू नका. तेव्हा याचं वाईट वाटून या चौघांनी या महिलेला शिवीगाळ करून दमदाटी केली आणि तुला कुऱ्हाडीने मारून टाकू अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी चार जणांविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे.
सावखेडा सीम तालुका yawal येथील अनिसा तडवी वय तेहतीस वर्ष यांनी गावालगत असलेल्या शेतात तूर पेरली होती आणि ती कापणी करून शेतात ठेवली होती. तेव्हा शेताच्या बांधावर फकीरा तडवी, दानिश तडवी, न्याजुद्दीन तडवी, फिरोज तडवी हे चौघे आग लावत होते. तेव्हा त्यांनी सांगितले की आग लावू नका, मी माझ्या शेतात तूर कापणी करून ठेवली आहे. तेव्हा अशा बोलल्याच्या रागातून या चौघांनी तेहतीस वर्षीय या महिलेला शिवीगाळ करून तुला कुऱ्हाडीने मारून टाकू अशी धमकी दिली आणि शिवीगाळ केली. तेव्हा या महिलेने या चौघांविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. kingaon येथे आलेल्या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचे कोणीतरी अज्ञाताने अपहरण केले. ही मुलगी गायरान येथील रहिवासी होती. तेव्हा ती kingaon येथे आली होती. तेथूनच कोणतरी अज्ञाताने तिचे अपहरण केले. हा प्रकार निदर्शनास येताच या प्रकरणी yawal police ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गायरान तालुका yawal येथील सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबासह kingaon या गावात आली होती. kingaon गावात आलेल्या या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेत तिचे अपहरण केले. हा प्रकार अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियाच्या निदर्शनास येताच yawal police ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे. बोरावल येथील विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या चेअरमन यांना तीन अपत्य असल्याने अपात्र ठरवण्यात आले आहे. चेअरमन पदासह त्यांचे संचालक पद देखील यातून गेले आहे. याबाबतचा निकाल yawal येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्या वतीने देण्यात आला आहे. या निर्णयामुळे सहकार क्षेत्रातील राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. बोरावल तालुका yawal येथे बोरावल विविध कार्यकारी सहकारी सोसायटी आहे. या सोसायटीच्या सार्वत्रिक निवडणुकीत नुकत्याच विजयी झालेल्या व त्यानंतर चेअरमन पदावर विराजमान झालेल्या शशिकला समाधान चौधरी यांच्या संदर्भात सहाय्यक निबंधक सहकारी संस्था yawal या कार्यालयात विनोद काशीनाथ चौधरी राणा टाकरखेडा यांनी तीन अपत्य असल्याची तक्रार केली होती. तेव्हा या तक्रारी अर्जावर सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयात सुनावणी घेण्यात आली आणि शशिकला समाधान चौधरी यांना तीन अपत्य असल्याचे सिद्ध झाले. तेव्हा सहाय्यक निबंधक एस एफ गायकवाड यांनी शशिकला चौधरी यांना चेअरमन पदासह संचालक पदावरून देखील अपात्र घोषित केले आहे. या संदर्भाचा निकाल जाहीर झाल्याने yawal तालुक्यातील सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये आदिवासी एकता परिषदच्या वतीने निवेदन देण्यात आले व जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर, पारोळा आणि yawal तालुक्यातील भूमिहीन दारिद्र्यरेषेखालील आदिवासी बांधवांसाठी सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची अर्ज मंजूर करून त्यांना तातडीने शेतजमीन वाटप करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तातडीने निर्णय न घेतल्यास आंदोलनाचा व मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे. yawal येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात सहाय्यक प्रकल्प अधिकारी राजेंद्र लवणे व सहाय्यक इनुस तडवी यांच्याकडे आदिवासी एकता परिषद संघटनेकडून निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal तालुका तसेच पारोळा तालुका आणि अंमळनेर तालुका या तीन तालुक्यातील भूमिहीन दारिद्र्यरेषेखालील आदिवासींचे सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत शेतजमीन वितरण करण्यासंदर्भातील अर्ज प्रलंबित आहे. गेल्या वर्षभरापासून सदर अर्ज प्रलंबित असून या अर्जांचा निपटारा करून गोरगरीब गरजू आदिवासींना शासन योजनेनुसार जमीन वितरण करण्यात याव्या. जमीन संदर्भातील प्रस्ताव कार्यालयात एक वर्षापासून पडून आहे, त्यावर तातडीने कारवाई करावी अशी त्यांची मागणी आहे. येत्या पंधरा दिवसात योग्य कारवाई न केल्यास, जमीन वाटप न केल्यास संघटनेमार्फत हजारोच्या संख्येत आदिवासी महिला पुरुष यांच्या वतीने कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा निवेदनातून दिला आहे. सदरचे निवेदन यशवंत शालिक आहिरे सह अंमळनेर येथील आनंद पवार, पारोळा येथील हिरामन भील, परमेश्वर पाटील, अशोक भील, मोहन भील, अण्णा भील, लीलाबाई भील, वर्षाबाई भील, सरलाबाई भील, विनोद भील, संभाजी भील, भगवान भीलसह आदींच्या उपस्थितीत देण्यात आले आहे. तर yawal, पारोळा आणि अंमळनेर या तीन तालुक्यातील आदिवासी बांधवांचे प्रस्ताव तयार आहेत. या प्रस्तावात काही त्रुट्या आहेत, तेव्हा या त्रुट्यांची पूर्तता संबंधित लाभार्थ्यांकडून करण्यासंदर्भातील कार्यवाही सुरू आहे. त्रुटी पूर्तता झाल्यानंतर प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात येईल व तातडीने पुढील निर्णय घेण्यात येईल असे प्रसंगी सहाय्यक प्रकल्प अधिकारी राजेंद्र लवणे यांनी सांगितले.
शेतकऱ्यांनी आपल्याला जमीन विक्रीसाठी प्रस्ताव दिले. म्हणजे आता त्यांना दिले त्यांचे प्रस्ताव पडताळणी करून ज्यांच्या आहे, त्यांना आपण पत्र देतो, ज्यांचे ओके त्यांचं स्थानपत्र देतो.
yawal येथील तहसील कार्यालयात तालुक्यातील सर्व रेशन दुकानदारांना आयुष्यमान भारत कार्ड संदर्भात प्रशिक्षण देण्यात आले. ग्रामीण भागातील नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड हे जलद गतीने मिळावे या उद्देशातून सदर प्रशिक्षण देण्यात आले असून आता ग्रामीण भागातील नागरिकांना रेशन दुकानातूनच आयुष्यमान भारतचे कार्ड वितरण केले जाणार आहे. yawal तहसील कार्यालयाच्या सभागृहात yawal तालुक्यातील सर्व एकशे चोवीस रेशन दुकानदारांना आयुष्यमान भारत कार्ड वितरण प्रणाली संदर्भात प्रशिक्षण देण्यात आले. प्रत्येक रेशन दुकानदाराकडे थंब इम्प्रेशन मशीन आहे. अंगठा दिल्यानंतर ज्या पद्धतीने रेशन वितरण केले जाते त्याच पद्धतीने आयुष्यमान भारत कार्ड देखील रेशन दुकानदाराकडून आगामी काळात लाभार्थ्यांना मिळणार आहे. तेव्हा कशा पद्धतीने एक विशेष ॲप दुकानदारांनी वापरावे आणि आपल्याकडे येणाऱ्या लाभार्थ्यांना कशा पद्धतीने आयुष्यमान भारत कार्ड आपण द्याल या संदर्भात सखोल असे प्रशिक्षण त्यांना yawal येथे देण्यात आले. सदर प्रशिक्षण तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. या प्रशिक्षणात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजू तळवी, ज्ञानेश्वर पाटील, विनोद वानखेडे, शकील तळवी, पुरवठा अधिकारी अर्चना भगत, पुरवठा निरीक्षक अंकिता वाघमोडे, शेख सलीम यांच्या उपस्थितीत दुकानदारांना देण्यात आले.
डाउनलोड करावं लागेल आयुष्यमान ॲप प्ले स्टोअरवरती. ते ॲप डाउनलोड करल्यानंतर त्याला लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्ही ऑपरेटरमध्ये काय करायचं, बेनिफिशियरीमध्ये करायचं. बेनिफिशियरी टाकून तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा. स्वतःचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी त्या याच्यावरती टाकायचा मोबाईलवरती, त्याखाली कॅप्चर राहतं, ते कॅप्चर टाकायचं आणि लॉग इन करायचं. मग तुमचं फॉर्मॅट ऑन होतं. मग त्याच्यामध्ये तुमचं फॉर्मॅट ऑन झाल्यानंतर आधारला विचारल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मग तुम्हाला त्या लाभार्थ्याचा आधार कार्ड नंबर तिथे टाकावा लागेल. लाभार्थ्यांचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर जर त्यांचं जर कधी बारा अंकी राशन कार्ड असलं तर त्यांचं नाव, त्यांचा पूर्ण डाटा येईल त्याच्यामध्ये. आणि त्यांचं जर बारा अंकी नसलं तर त्यांचं काहीच येणार नाही. फक्त बारा ज्यांचा राशनला बारा अंकी नंबर आहे त्यांचेच नाव येतील ऑनलाईन. ते आल्यानंतर त्या लाभार्थ्याच्या नावावर ते क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर त्या- त्याला ओ टी पी जाईल. आणि जर तुमच्याकडे जर थंब मशीन असली तर त्याचा थंब घ्यायचा. थंब घेतल्यानंतर फक्त ओ टी पी तुम्हाला जाईल, लाभार्थ्याला जाणार नाही, कारण की त्याच्या आधारला नंबर लिंक असला तर. नाही नाही नाही, तुम्हाला ॲप डाउनलोड करावा लागेल ना तुमच्या.
दहिगाव येथील हजरत गैबनशाह बाबा यांचा संदल शरीफ गुरुवारी तर उर्स शरीफ शुक्रवारी साजरा केला जाणार आहे. या संदर्भातील तयारी दरगाहवर सुरू आहे. दहिगाव तालुका yawal येथे हजरत गैबनशाह सरकार या बाबांची दर्गा आहे. सालाबादाप्रमाणे या ठिकाणी संदल शरीफ आणि उर्स शरीफ साजरा केला जातो. तेव्हा गुरुवारी या ठिकाणी संदल शरीफचा कार्यक्रम समस्त मुस्लिम पंच कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. तर शुक्रवारी या ठिकाणी उर्स शरीफ साजरा केला जाणार आहे. या उर्स शरीफमध्ये जळगाव जिल्ह्यातून नवस फेडण्यासाठी तसेच गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातून हजारो भाविक नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येत असतात. तेव्हा या सर्व भाविक भक्तांसाठीची सोय सुविधा मुस्लिम पंच कमिटी दहिगाव यांच्या वतीने करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या संदल शरीफमध्ये गावातील गौशिया ग्रुपच्या वतीने देखील भव्य कार्यक्रम घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमात चादर आणि संदल चढवला जाणार आहे. यात गौशिया ग्रुपचे फिरोज अली, राजू पिंजारी, शोएब अली, अल्ताफ शेख, मुजम्मिल पिंजारी, अल्ताफ सय्यद, जफर अशरफ, साबीर पिंजारी, अमन पिंजारी यांच्या वतीने गुरुवारी सायंकाळी चार वाजता विशेष संदल काढला जाणार आहे आणि दरगाहवर गौशिया ग्रुपच्या वतीने चादर चढवली जाणार आहे. यावेळी शेतकरी समृद्ध व्हावा, सर्वीकडे शांतता नांदावी, राष्ट्रीय एकात्मता बळकट व्हावी यासाठी प्रार्थना गौशिया ग्रुप करणार आहे. तर या संपूर्ण संदल शरीफ आणि उर्स शरीफच्या यशस्वीतेसाठी दहिगाव गावातील मुस्लिम पंच कमिटीच्या वतीने परिश्रम घेतले जात आहे.
अंदर लेगा अंदर लेगा अपन को वो
चलो भाई.
या
इधर जरा पीछे पीछे होना रे इथे.
दहेगाव के कार्यकर्ता. ओके, बस के.
इधर मारे भाई, हमारे इसमें तरफ भी
आ गए.
बहुत कलाकार है वो.
ऐसा गोल गोल घुमाना, ऐसा आदमियों पे गोल घुमाना,
ना यार, बोल रहा ना पी तो patel दिखने लगे.
आदमियों पे गोल घुमाना. देखो दरगाह पे
चलो.
बरोबर है, नीचे की तरफ धीरे धीरे धीरे.
धीरे धीरे जाने का, चलता ना.
सबके तो बाड़े दिखने.
yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात गुरुवारी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली आहे. या बैठकीत नागपूर येथे होणाऱ्या सभेच्या संदर्भात नियोजन केले जाणार आहे. yawal शहर आणि तालुका येथील काँग्रेसचे पदाधिकारी तसेच जिल्हा परिषदचे आजी माजी सदस्य, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, आजी माजी नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, विविध फ्रंटचे व सेलचे अध्यक्ष यांच्यासाठी गुरुवारी महत्त्वाची बैठक आहे. गुरुवार दिनांक एकवीस december रोजी yawal तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात पक्षाचे राज्याध्यक्ष नानाभाऊ पटोले, जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी दोन वाजता ही सभा सुरू होईल. नागपूर येथे काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, पक्षाच्या नेत्या श्रीमती सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या उपस्थितीत अठ्ठावीस december रोजी भव्य सभेचे आयोजन केले आहे. तेव्हा या सभेत जाण्यासाठीचे नियोजन yawal येथील बैठकीत केले जाणार आहे. जिल्हा परिषदचे माजी गटनेता तालुकाध्यक्ष प्रभाकर आप्पा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होत असून मोठ्या संख्येत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यात उपस्थित राहावे व सोबत येताना ग्रामसमितीच्या तेरा सदस्यांची यादी, बूथ समितीच्या दहा सदस्यांची यादी आणि त्यांचे मोबाईल क्रमांक प्रत्येकाने आणावे असे आवाहन yawal शहराध्यक्ष कदीर खान, faijpur शहराध्यक्ष रियाज शेख यांनी केले आहे.